C MARATHI, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज परिसरात गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवर आज गावात गौराईंचं पारंपरिक पद्धतीनं उत्साही स्वागत करण्यात आलं. संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण झालं असून पारंपरिक रीतिरिवाज, मंगलवाद्य, फुलांची सजावट आणि महिलांच्या लाजवाब वेशभूषेमुळे गावात एक आगळा वेगळा उत्सवाचा माहोल पाहायला मिळतोय. गौरी पूजनाच्या निमित्तानं घरोघरी गौराईची स्थापना पारंपरिक पद्धतीने केली जाते. स्थानिक महिलांनी सकाळीच ओटी व हळदीनं सजून पारंपरिक साडी परिधान करत गौराईचं स्वागत केलं. यावेळी पिठाचे चवचवीत फराळाचे जिन्नस, नवसाचे नैवेद्य आणि विविध प्रकारच्या पाककृती तयार करण्यात आल्या. गौराईच्या स्वागतासाठी महिलांनी पारंपरिक झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. गौराई घर आली, आनंदी आनंद झाला अशा भक्तिपरस पूर्ण पारंपरिक गीतांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन हरतालिकेचं गाणं म्हणत गौराईच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. कुंभोजच्या काही घरामध्ये लांगडी नाच, भोंडला आणि हळदी कुंकू यासारख्या पारंपरिक कार्यक्रमांनी महिलांनी सणाचा आनंद द्विगुणित केला. नवविवाहित स्त्रियांसाठी तर ही संधी विशेष महत्त्वाची मानली जाते, जिथे ते आपल्या माहेरी येऊन गौराईसारखे स्वागत अनुभवतात. गौराईच्या आगमनानंतर संपूर्ण परिसरात भक्ती, उत्सव आणि पारंपरिकतेचा सुंदर संगम अनुभवायला मिळतोय. येत्या 2 दिवसात गौरीपूजन, ओटी भरणे व महापूजनाचे कार्यक्रम पार पडणार आहेत. विनोद शिंगे, कुंभोज.